Avenue lights Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे lights, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights.
Bed runners.
उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आर्य अभिषेक प्लाझा, किरण हाईट्स समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
काही दैनिक वृत्तपत्रामध्ये एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे, काही फोटोसह. काही पक्षाचे, राजकीय पक्षाचे काही आजी माजी नगरसेवक असतील किंवा संघटना असतील, त्यांनी अशी माहिती दिलेली आहे आणि निवेदन दिलेलं आहे नगरपालिकेला की जी भाजी मंडी आणि दुकान केंद्र जे होणार आहेत त्याला आमचा विरोध आहे. आणि काहींचं म्हणणं असं आहे की ते सदतीस क्रमांकाखाली रद्द करून फेरप्रस्ताव शासनाला पाठवावा. मला एक सांगायचं आहे त्या सगळ्यांना की एकोणीसशे दोन हजार बारामध्ये दुसरा शहर विकास आराखडाची मंजुरी झाली आणि त्याची अंतिम मंजुरी दोन हजार पंधरामध्ये मिळाली. आणि गडहिंग्लज शहरामध्ये एकशे चोवीस प्लॉट नंबर तीस हा ही जी सरकारी जागा आहे, या सरकारी जागेमध्ये शासनाने त्यावेळेला, नगरपालिकेने त्यावेळेला सहा आरक्षणे ठेवली एकशे चोवीसमध्ये. त्यापैकी एक आरक्षण होतं भूमी अभि अभिलेखचं, ते कार्यालय झालं, त्यावेळेला झाडं तोडली, कोणी काही तक्रार केली नाही. उपजिल्हा रु रु रुग्णालय झालं, त्या डॉक्टर्सची निवास झाली, त्यावेळेला झाडं मोडली, कोणीही तक्रार केली नाही. प्राथमिक शाळा दिनकरराव शिंदे नावाने शाळा बांधली, त्यालाही कोणी झाडं मोडली, कोणीही विरोध केलेले नाही. आत्ता जी सहा आरक्षण आहेत त्यामध्ये एक जी पी नाईक मूर्ती भवन, मुख्याधिकाऱ्याचं एक क्वार्टर आणि नऊ मीटरचा रस्ता आणि भाजी मंडी आणि दुकानगाळे अशा प्रकारचं त्यामध्ये आरक्षण आहे. त्याला फायनल मंजुरी मिळालेली आहे. आणि दोन हजार अठरामध्ये जनता दल सत्तेमध्ये असताना दोन हजार अठराची तारखेला एक सभा झाली. त्या सभामध्ये एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस हे विषय होते. ती जागा वर्ग होऊन नगरपालिकेला मिळावी विकसित करण्यासाठी अशा प्रकारचा एक ठराव करून शासनाकडे प्रस्ताव पाठवला होता. त्याचा पाठपुरावा कुणीही केला नाही. नंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनीच त्यावेळेला साहेबासमोर त्यावेळेचे अभियंता असतील, पाटील साहेब असतील, आम्ही असो किंवा बेलर साहेब, जेव्हा साहेबांना भेटून सांगितलं, त्या साहेबांनी त्यापैकी तीन जागा, तीन आरक्षणची जागा नगरपालिका वर्ग करून मिळाली. भाजी मंडी आणि दुकानासाठी तीन कोटी रुपयेचा निधी त्यांनी मंजूर करून आणला, क्वार्टरसाठी पन्नास लाखाचा मंजूर करून आणला आणि ते आता निविदा काढून कामाला सुरुवात झालेली आहे. आणि हे काम सुरू झाल्यानंतर काही लोकांनी चिमणीचं चिमणी प्रेमीवाले आले, नंतर काही जनता दलाच्या आजी माजी नगरसेवक आले, त्यामध्ये काही न नगरसेवकाचे माजी पती आहेत, त्यांना एवढं ज्ञान पाहिजे की आमच्या काळामध्ये झालेला ठराव आम्हीच विरोध करतोय, हे त्यांना ज्ञान त्यातलं नाही आहे. स्वतःचं अस्तित्व काहीतरी आहे शहरामध्ये, तर नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, दाखवण्यासाठी त्यांनी हे आजचं त्यांनी निवेदन दिलेलं आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की जे काही आरक्षणमध्ये जी काय प्रकल्प आहेत ते पूर्ण होणार, त्याला कोणीही अडवू शकणार नाही. मुश्रीफ साहेबांच्या ह्याच्यातून आता तीन प्रकल्प मार्गी झालेले आहेत, आणखीन तीन प्रकल्प मार्गी लावून शहराचा विकास होणार आहे. आणि नगरपालिकेचे दुकान केंद्र झाले तर नगरपालिका ही जी स्वायत्त आहे की ते स्वबळावर ती उभी राहिली पाहिजेत आर्थिक ह्याच्यातून. तर ते जर दुकानगाळे झाले की अनेक सुशिक्षित लोक दुकानगाळे घेतील, नगरपालिकेचं त्याचं दुकान भाडं मिळेल, नर्त नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. उद्या येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका ही स्वबळावर जगली पाहिजे असं शासनाचं स्पष्ट मत आहे. आता शासनाकडे विविध यो योजनेतून पैसा मिळतोय. नामदार मुश्रीफ साहेब आमचे नेते आहेत, त्यांनी पैसा आणतात, शहराचा विकास करायला सुरू झालेला आहे. त्याचं कुठेतरी एक त्यांना वाईट वाटत असेल म्हणून त्यांनी याला विरोध करतात. ही विकास कामे होणार. प्रशासनाला कोणीही कोंडीत धरण्याचा प्रयत्न करू नये. राष्ट्रवादी महायुतीचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक प्रशासनाच्या बाजूला खंबीरपणे उभे राहून हा विकास मार्गी लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
जनगर्जना LIVE कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.